औसा तालुक्यातील भादा येथे दिनांक 8 मार्च रोजी बळवंत धोंडीराम माने यांच्या वडिलाचे निधन झाले होते. माने आणि त्यांच्या नातेवाईकांनी भादा येथील सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये धोंडीराम तुकाराम माने यांचे प्रेत अंत्यविधीसाठी घेऊन गेले असता काही ठराविक लोकांनी सदर कैकाडी समाजाच्या प्रेताला सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करू दिला नाही. त्यामुळे सदर प्रेतावर सार्वजनिक स्मशानभूमीच्या बाजूलाच नातेवाईकांनी अग्नी दिल्याची अमानुष घटना घडली असून कैकाडी समाज हा दुर्मिळ असल्याने त्यांच्यासाठी भादा गावात स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी बळवंत धोंडीराम माने यांनी 10 मार्च रोजी सकाळी 11 वाजता केली आहे. कैकाडी समाज प्रत्येक गावांमध्ये दुर्मिळ असतात. काही गावात 4-5 घरे तर काही गावात 2-3 घरे असा समाज दुर्मिळ प्रमाणात आढळतो. त्यामुळे या समाजासाठी व्यक्तिगत स्मशानभूमी नाही. कैकाडी समाजाच्या नागरिकांचा मृत्यू झाल्यास त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी स्मशानभूमी उपलब्ध करण्यात यावी अशी मागणी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे.
आणि बळवंत धोंडीराम, मी भादा गावचा रहिवासी. दिनांक 8/3/2025 रोजी माझ्या वडिलाचं निधन झालं आणि त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे अंतिम संस्कार करण्यासाठी आम्ही त्यांचं प्रेत घेऊन स्मशानभूमीवर आलो. सार्वजनिक स्मशानभूमी भादा गावातील आम्ही इथं आलो. सदरील आमच्या वडिलाचे दफनविधी आपल्या प्रेतला अग्नी देण्यासाठी आम्हाला सार्वजनिक स्मशानभूमीत आम्हाला इथं त्यांचे प्रेतला अग्नी देऊ देण्यात आलं नाही. पर्यायी जागा आम्हाला त्यांनी बाजूला उपलब्ध करून दिली. याच गावाचा काही संबंध नाही. ठराविक काही लोकांनी आमच्या वडिलाचे प्रेत इथं जाळू दिले नाहीत. त्याच्यासाठी आम्हाला सगळ्यात मोठा खंत आहे आणि आमची ही लय मोठी ही मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. का बरं आम्ही इथं गावात जन्मलो नाहोत का? आमचे वडील जन्म आहेत का? आमचे आजोबा जन्मले नाही?
कुठल्या कुठल्या कास्टचे आहात तुम्ही?
आम्ही कैकाडी समाजाचे आहेत आणि आम्हाला सदरील सरपंच, उपसरपंचाने आम्हाला गावात स्मशानभूमीसाठी जागाही उपलब्ध करून दिलेली नाही. का बरं आम्ही या गावचे नागरिक नाहोत का? या भारताचे रहिवासी नाहोत का? ह्या आम्हाला असं का बरं आमच्यावर अन्याय व्हावा? फक्त आम्ही तुमच्या माध्यमातून आमच्यावर जे अन्याय झालेला आहे त्याला न्याय मागतो.
गाव माझा न्यूज करिता रमेश लोंढे, लातूर.